मग मी सिरियलकडे म्हणजे पूर्णपणे, माझी मैत्रीण आहे सोनाली पंडित, तर तिने मला सांगितलं की आता तू सिरियल कर, कारण नाटकात नाही होणार हे सगळं आणि बाळ लहान आहे तर ते नाही होणार. मग तिच्यामुळे मला या सुखानो या सिरियल मिळाली होती, पहिली सिरियल.
पहिली, अच्छा.
मग तिथून तो प्रवास सुरू झाला. मग मध्ये एक ब्रेक आला, परत मी एक नाटक केलं, एक डाव भटाचं, ज्याच्यात मला सगळीकडे नॉमिनेशन्स होते आणि खूप छान गाज, तेही नाटक खूप भरभरून चाललं होतं.
गाजलेलं आहे खूप नाटक.
हो, त्याचेही आठशे सहाशे प्रयोग झाले होते.
हो.
म्हणजे बाळ होण्याच्या आधी मी ते नाटक करत होते, सगळीकडे माझं नॉमिनेशन झालं वगैरे. मग मी कन्सिव्ह झाले, मग तो एक ब्रेक घेतला मी आठ महिन्याचा, कारण मी पाच महिन्यापर्यंत ना प्रयोग करत होते, पाच महिन्याची प्रेग्नेंट असेपर्यंत. म्हणजे मला असं यायचं, अरे अरे थांब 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 असं व्हायचं, ऑडियन्समधून यायचं की <laughs> नको धावूच करायचं, धावणं बिवणं होतं मला त्याच्यात. आणि मग नंतर मल्हार आठ महिन्याचं होईपर्यंत मी थोडा ब्रेक घेतला आणि परत तीच भूमिका माझ्याकडे आली.
अरे वा.
हां, म्हणजे मा माझी जी रिप्लेसमेंट करत होती ती प्रेग्नंट राहिली वृषाली. <laughs> मग प्रोड्युसरनी मला फोन केला की असं असं झालं, म्हटलं आम्ही करेन. मग परत ते नाटक केलं. मग नाटक करता करताच मग सोनाली मला म्हणाली, जरा अवघड होत होतं मला, तर ती म्हणाली आता तू सिरियलच कर.
हं.
मग ती सिरियल केली. मग त्याच्यानंतर मी फू बाई फू केलं.
अच्छा.
हां, त्याचं एक सीझन पूर्ण केला मी.
हां.
आणि त्याच्यानंतर मग तू तिथे मी, झीनेच मला ती सिरियल दिली, तू तिथे मी.
मस्त. त्यात प्रिया होती तुमच्यासोबत, तुम्ही सांगाल त्यात.
त्यात प्रिया होती माझ्याबरोबर, खरंच प्रिया होती माझ्याबरोबर.
हां.
आणि ती होती म्हणजे हां, कारण मी तिची आत्या होते आणि त्या कॅरेक्टरला मी फॉर होते, ती विलन होती पण मी तिची सतत बाजू घ्यायची.
तुमच्या दोघींचीच जोडी होती त्यात जास्त करून. हो.
आणि मृणाल दुसानीच त्या सिरियलमध्ये होती, तर ती हिरोईन होती आणि तिच्यावर मी सतत राग राग, म्हणजे लोक मला असा अनुभव घेतलेत मी की लोक असे, मी एकदा जात होते आणि एक बाई माझ्यासमोर उभी राहिली अशी आणि खूप वेळ रागाने बघायला लागली, <laughs> असं करून गेली.
हां. हां.
म्हटलं काय केलं मी? <laughs> ती पावती होती मला, पण मी तिचा छळ करायची ना त्यामुळे, आणि प्रियाला साथ द्यायची ना, त्यामुळे तो एक लोकांना माझ्याबद्दल त्या कॅरेक्टरबद्दल राग होता, पण ती माझी पावती होती.
हो.
आणि ती मोठी सिरियल जी एक पूर्ण सिरियल म्हणतो ना, नाही तर त्याच्या आधी मी असे कॅमिओज केले होते, अंबाबाईवरनं बोलायचे मी.
खूप मोठी होती. हो. हो, हो. हां, बरोबर.
आता विसरले मी, आता आठवत नाही आहे.
मी पण ऐकलं, पण मलाही आठवलं नाही ते.
हां. <laughs> आणि त्यात माझी प्रिया, मृणाल, श्रेया बुगडे, शीतल शीतल शुक्ल, वंदना वाकणीस, आजही आमचा ग्रुप आहे, आजही आम्ही पा असतो.
हो.
प्रिया नाही आहे आज आता आमच्यात.
हो.
आणि प्रियाने मला खूप शिकवलं, म्हणजे प्रोफेशनली कसं राहायचं ना, मी हे प्रियाकडनं शिकले. बऱ्याच गोष्टी जरा कटकट व्हायची किंवा माझ्या मी कटकट करायचे, तेव्हा ती मला म्हणायची हे हे नको करूस, ह्याने काहीच फायदा होत नाही, म्हणजे काय करायला पाहिजे ह्या इंडस्ट्रीत आणि काय करायला नको, हे सॉर्टेड ना तिने केलं मला.
हं.
आणि आपण आपल्या गोष्टीवर कसं ठाम असलं पाहिजे हे तिने शिकवलं मला. लहान होती माझ्यापेक्षा खरं ती, पण लहान लोकही आपल्याला खूप शिकवून जातात.
हं. हो, खूप शिकवतात.
माझा मुलगाही मला खूप शिकवतो. त्यामुळे कारण त्यांचे अनुभव वेगळे असतात ना, माझा अनुभव वेगळा, प्रत्येक माणसाचा अनुभव वेगळा असतो, त्याप्रमाणे माणूस घडतो. आणि खूप म्हणजे आम्ही घट्ट मैत्रिणी होतो. मृणाल आणि मी आजही भेटतो. आजही मी तर तिला मुलीसारखंच ट्रीट करते, ती मला ताईसारखं ट्रीट नाही करत. <laughs> ती म्हणते तसं वाग, <laughs> पण ती माझे खूप लाड करते. प्रियाने पण माझे खूप लाड केलेत. म्हणजे मी पबच बघितलं नव्हतं तर अरे नाही गेलीस चला, <laughs> तिने नेलंय मला. खरंच आम्हाला मला शेवटी भेटायचं होतं तिला, पण तिला त्या अवस्थेत आम्हाला भेटायचं नव्हतं.
हं. हं. ती तेव्हा कोणालाच भेटत नव्हती.
ते कोणच कोणालाच भेटत नव्हती. जेव्हा तिला डिटेक्ट झालं तेव्हाही मी जेव्हा, आणि कसं झालं की तू तिथे मी नंतर आम्ही भेटायचो, पण मग ते भेटणं आधी महिन्यातून भेटायचो, मग सहा महिन्यांनी भेटायचो, मग वर्षांनी भेटायचो, मग इन्स्टा बिन्स्टा सुरू झालं, फोन व्हॉट्सॲप सुरू झाले, मग व्हॉट्सॲपवर भेटणं झालं, मग कधीतरी भेटणं झालं, चॅट्स असायचे आमचे, एकमेकांची काळजी होती आम्हाला.
हां. हं.
पण तिने जेव्हा सडनली तिची पोस्ट आली ना की मी काम थांबवलं, तेव्हा मी तिला फोन केला की अगं काय झालं, मग तेव्हा तिने मला सांगितलं असं असं झालं.
हां.
आधी तर ती फोनच उचलायची नाही, मग तिने सांगितलं जेव्हा ती बरी होत होती ना तेव्हा तिने फोन उचलून मला सांगितलं की I am okay आता.
हं.
मग तेव्हा मी पहिल्यांदा तिला भेटले.
हां.
म्हणजे पहिल्यांदा जी बरी झाली होती ना तेव्हा आम्ही भेटलो.
हो, हो, हो.
एक दिवस तिच्या घरी पूर्ण मी आणि वंदना वाकणीस होतो, पूर्ण दिवस मस्त गप्पा मारल्या. मग तिला मी विचारलं तू असं का केलं, मग ती रडली बिडली, सगळं झालं. आणि मग आता ती म्हणाली नाही ना now I am okay. म्हणजे मला असं वाटलं की नाही आता आता ओके झालंय सगळं.
आता ओके झालंय.
आणि मग आम्ही मी लिल पोस्ट पण टाकली होती की आम्ही त्या रात्री एका लग्नाच्या नुसतं म्युझिकवर नाच, इतकी वेडी होती ती, इत जिंदा दिल मुलगी होती ती.
हां.
म्हणजे ती ना फुल ऑफ लाईफ होती. म्हणजे तिनेच मला लाईफ एन्जॉय कसं, रडायचं नाही राजश्री, एन्जॉय लाईफ एन्जॉय करायचं हे तिने खूप शिकवलं. तर तेव्हाही आम्ही ना इथे वरात चालू आणि आम्ही दोघी नाचतोय त्या फुटपाथवर, आम्ही दोघी नाचतोय रस्त्यावर, इतकाही वेडेपणा आम्ही त्या दिवशी केला. म्हणजे वंदना आम्हाला म्हणत होती की कशाला राजश्री, म्हटलं नाही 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 हेच जगणं आहे आपलं, <laughs> हाच आनंद आहे. आणि मग परत तिला रिलॅप्स झाला, पण मग तेव्हा तिने नाहीच भेटली. म्हणजे मी रोज फोन करायचे, माझ्या मैत्रिणी म्हणजे मृणाल वगैरे मला विचारायचे, कारण कारण मी सतत मी हट्टाने तिला मेसेज करायचे, हट्टाने तिला म्हणायचे की नाही मला भेटायचं, मी शंतनूला फे मेसेज करायचे, पण नाही शेवटपर्यंत ते ते खूप दुःख राहिलं आणि ती तक्रार राहिली अजून माझी प्रियाकडे की तू एकदा भेटायला पाहिजे होतंस आम्हाला.
हो.
दरवाजाच तिने बंद केला सगळ्यांसाठीच.
सगळ्यांसाठीच.
पण आजही ती आठवते. म्हणजे खूप गोष्टी आहेत तिच्या, खूप आठवणी आहेत माझ्याकडे. तिने दिलेले खूप गिफ्ट्स आहेत माझ्याकडे, आजही आहे- आहेत माझ्याकडे आणि मी ते जपून ठेवलेले आहेत.
हो ना.
म्हणजे ते असेच जपून होतेच, पण आता त्याची एक्स्ट्रा काळजी घेते मी.
जास्त आठवण येते. हो हो.
होत्या माझ्याकडे इतक्या दिवशी, इतके दिवस, म्हणजे हा ड्रेस प्रियाने दिला आहे, पण आता तो मी जपून ठेवला आहे की तो तिने दिलेला मला असं.